धुळ्यात शुक्रवारी एकवीस जून रोजी साडेबारा वाजता काँग्रेस भवन परिसरात भाजप विरोधात काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघावयास मिळालं. आज भाजपाच्या विरोधामध्ये धुळ्यात काँग्रेसच्या वतीनं चिखल फेको आंदोलन करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खोटी आश्वासनं देऊन ज- जनतेची फसवणूक केली असल्याचा आरोप यावेळी आंदोलनकर्त्यांनी लावण्यात आलाय. पंधरा लाख रुपये नागरिकांच्या खात्यात जमा करण्यासह दरवर्षी दोन कोटी बेरोजगारांना नोकरी देण्याचं खोटं आश्वासन देणाऱ्या भाजप सरकारचा निषेध असो, अशा घोषणाबाजी करत काँग्रेसच्या वतीने चिखलफेको आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात भाजपच्या विरोधात घोषणाबाजी करत काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघावयास मिळालं. यावेळी काँग्रेसचे मोठ्या संख्येनं पदाधिकारी व कार्यकर्ते या चिखलफेको आंदोलनात सहभागी झाल्याचं बघावयास मिळालं. एमडीटीव्ही धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
आज पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी, धुळे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या वतीने आज आम्ही चिखलफेक आंदोलन या ठिकाणी निकम्मे हे जे बीजेपी सरकार आहे, हे धर्माधर्मामध्ये जे भांडण लावणारं सरकार आहे, दोन कोटी बेरोजगारांना दरवर्षी नोकरी देऊ असं फेकू सरकार आहे, पंधरा पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात जमा करू अशा ह्या फेकू सरकारच्या निषेधार्थ आज आम्ही चिखलफेक आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो माध्यमांच्या याच्यातनं, त्या बीजेपीने धर्माधर्मामध्ये भांडणं लावले, या बीजेपीला भगवान श्रीरामाने सुद्धा माफ केलं नाही. अयोध्यामध्ये बीजेपीचा उमेदवार पडून गेला, चित्रकूटमध्ये बीजेपीचा उमेदवार पडून गेला, नाशिकमध्ये बीजेपीचा उमेदवार पडून गेला, रा रामेश्वरमध्ये सुद्धा बीजेपीचा उमेदवार पडून गेला. म्हणजे भगवान रामाला सुद्धा मान्य नाही हे रामाच्या नावाने, धर्माच्या नावाने, देव देवतांच्या नावाने हे जे कृत्य ह्या बीजेपीचं चालू आहे. आपण बघितलं असेल, नरेंद्र मोदी पंतप्रधान जरी झालेले असले तर रडून पुडून झालेले पंतप्रधान आहेत, ते सहाव्या फेरीपर्यंत मागे होते. म्हणजे त्यांनी पंतप्रधान राहायचे सुद्धा त्यांची लायकी नाही, त्यांनी तर राजीनामा देऊन दिला पाहिजे. राहुल गांधी हे दोन ठिकाणी त्या याच्यातनं उभे होते, इलेक्शन लढवत होते, ते किती मार्जिनने निवडून आले हे आपण बघा. आणि आमचा गोवाल पाडवी नरेंद्र मोदींपेक्षा जास्त मतांनी निवडून आलेला आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने या बीजेपी सरकारचा निषेध करतो.